मल्हारी शिक्षण संस्था कल्याणतर्फे रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता अहिल्यादेवी स्मारक हॉल, अहिल्यादेवी चौक, कल्याण येथे हिंदू खाटीक समाजातील पहिली ते पदवीधर उत्तीर्ण विद्यार्थी यांना वह्या व शालोपयोगी वस्तू देऊन गौरवण्यात आला. मल्हारी शिक्षण संस्थेचे हे चौदावे वर्ष होते. त्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शेखर गालिंदे, सेवानिवृत्त medical officer, B A R C Mumbai, ग मंगेश शेठ बागुल, खजिनदार, मल्हारी शिक्षण संस्था, ॲडव्होकेट सुधीर गालिंदे, कायदेशीर सल्लागार, आमचा मल्हारी वृत्तपत्र, सौ मीनाक्षीताई खराटे, महिला शहर अध्यक्षा, हिंदू खाटीक समाज कल्याण, महेंद्र घोलप, उपाध्यक्ष, कल्याण शहर हिंदू खाटीक समाज, ओंकार निकम, अध्यक्ष, कल्याण शहर हिंदू खाटीक युवा समाज, सुरेश घोणे, अध्यक्ष, मल्हारी शिक्षण संस्था उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते उत्तीर्ण विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. गेली तेरा वर्ष हा कार्यक्रम सातत्यानं राबविण्यात आल्याबद्दल संस्थेच्या पदाधिकारी यांचे मान्यवरांनी कौतुक करून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं कबूल केलंय. त्याप्रसंगी कल्याण शहरातून बारावी परीक्षेत सर्वाधिक गुणांनी उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी कुमारी श्रेया घनश्याम कांबळे व दहावी परीक्षेत सर्वाधिक गुणांनी उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी कुमारी तेजश्री मंगेश बेंद्रे तसेच नववी इयत्तेत शाळेत पहिली आलेली कुमारी किमया अरुण घोडके यांना सौ कल्याणी नखाते, बदलापूर, विश्वस्त, मल्हारी शिक्षण संस्था यांचेतर्फे पितृदिनानिमित्त कैलासवासी सुभाष कांबळे यांचे स्मरणार्थ रोख पारितोषिक देण्यात आले. डॉक्टर शेखर गालिंदे यांनी वह्यांसाठी व मंगेश शेठ बागुल यांनी स्कूल बॅगसाठी संस्थेस आर्थिक मदत केली. कार्यक्रमास बहुसंख्य समाज बंधू भगिनी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमार सर्वेश महेंद्र कांबळे यांनी उत्तम प्रकारे करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी.